नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाच्या काही विषयांवर बोलणार आहे. बरेचसे मुद्दे आहेत त्यामध्ये आज आपण जो TET आणि CTET साठी 60% जो क्रायटेरिया लावला आहे त्याबद्दल बोलणार आहोत. काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला त्या संदर्भामध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर कन्व्हर्टेड राऊंड ज्याची म्हणजे सगळेजण वाट बघत आहे जी विथ इंटरव्ह्यूसाठी, त्यापूर्वी कन्व्हर्टेड राऊंड होणार का? जर कन्व्हर्टेड राऊंड झाला तर मग काय गोष्टी घडू शकतात, अगोदर कन्व्हर्टेड राऊंड झाला तर काय गोष्टी घडू शकतात. त्याचबरोबर जे शिक्षक भरतीमध्ये आता 17चा राऊंड बाकी आहे तर मग त्या राऊंडचं काय, जर हा राऊंड अगोदर होणार आहे तर मग त्याचं काय, या सगळ्या म्हणजे शिक्षक भरतीच्या ज्या प्रलंबित प्रश्न आहेत आणि ज्यांचं एक एक दोन दोन मार्कांनी मेरिट गेलेलं आहे त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. असं नाही की 2 मार्कानेच मेरिट खाली खाली जाईल, अगदी 5 मार्काने देखील काही कास्टचं मेरिट जाऊ शकतात. मग ते कसं काय, तर या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर बोलणार आहोत, तर त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. आता बघा मित्रांनो, सर्वांना माहीत आहे ज्या दिवशी यादी लागली त्या दिवशी आपल्याला हे लक्षात आलं की काही ठिकाणचं मेरिट, काही कास्टचं मेरिट कमी, काही कास्टचं जास्त लागलं, किंवा ओपनचं कमी आणि कास्टचं जास्त लागलं. हे कशामुळे झालं तर TET आणि CTET साठी त्यांनी ओपनचा क्रायटेरिया ठेवला, म्हणजे 60% मध्ये तुम्ही उत्तीर्ण पाहिजे. आता यामध्ये दोन प्रकारचे गट पडले, म्हणजे काही जणांना हेच लक्षात आलं नाही कास्टमध्ये उत्तीर्ण म्हणजे काय कसं. तर मित्रांनो, तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमधून फॉर्म भरा, परंतु तुम्ही जर 90 पेक्षा कमी मार्क्स घेतलेले आहे म्हणजे तुम्हाला कॅटेगरीचा फायदा घेऊन जर तुम्ही TET किंवा CTET उत्तीर्ण झाला असाल तर तुम्हाला ओपनमध्ये प्रवेश नाही. मग तुम्हाला माहीत आहे की जवळजवळ 120 प्लस मार्कवाले विद्यार्थी ओपनमध्ये जाऊ शकत होते, परंतु त्यांना OBC असो, SC असो, ST असो किंवा अदर आपण EWS वगैरे या सर्वांचंच जर तुम्ही 90 पेक्षा कमी मार्क्स घेतले असतील तर तुम्हाला ओपनमध्ये संधी मिळाली नाही. असे बरेचसे विद्यार्थी आहेत आपल्याकडे आहेत, अपंग आहेत, प्रोजेक्ट अफेक्टेड वगैरे आहेत, ज्यांना 120 प्लस मार्क्स होते तरी देखील त्यांना खूप दूर दूरचे जिल्हे मिळालेले आहेत. कशामुळे, तर या क्रायटेरियामुळे. याची दुसरी बाजू काय आहे तर मित्रांनो, काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्याकडे 90 प्लस मार्क्सचं सर्टिफिकेट होतं, परंतु त्यांनी जे रँडमली की आपल्याला माहिती आहे TET आणि CTET साठी कास्टला 55% लागत होते, तर त्यांनी ते सर्टिफिकेट डाउनलोड केलं आणि मग आता पुढे म्हणजे यापूर्वीची तर यादी लागली आहे, मग ते सर्टिफिकेट डाउनलोड केल्यामुळे आम्हाला 90 मार्क असताना आणि त्याचबरोबर काही जणांचं असं म्हणणे की आम्हाला 125 130 मार्क्स आहेत तरी देखील स्वजिल्हा मिळाला नाही आणि सर्टिफिकेट देखील होतं. यापूर्वी म्हणजे ज्यावेळी आपले सूचना प्रकाशित झाल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरती संदर्भात सूचना दिल्या गेल्या, त्या सूचनांमध्ये एकही या सूचनेचा उल्लेख केला नाही आणि ही खरंच गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे मित्रांनो.
जर तुम्हाला हा क्रायटेरिया लावायचा होता तर तुम्ही भरतीपूर्वी सांगायला पाहिजे होतं. खरं तर भरती प्रक्रिया करत असताना, म्हणजे शिक्षक भरती असो किंवा कोणत्याही प्रकारची भरती प्रक्रिया करत असताना परीक्षेच्या पूर्वी सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे, परंतु आपल्याकडे परीक्षा झाल्यानंतर नियम बनवले गेले. बरं ठीक आहे, ते नियम अभियोग्यताधारकांनी मान्यही केले. काही नियम त्यांनी सांगितले, जसं की मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, इंग्रजी माध्यमाला जागा गेल्या, त्या त्या गोष्टी सांगितल्या गेल्या, तर त्या संदर्भामध्ये आंदोलन झाले आणि आंदोलनाचा थोडासा चांगला इफेक्ट पडला मित्रांनो, जे की त्यामुळे कुठेतरी मराठी माध्यमावर जो अन्याय होणार होता, जास्त जागा जाणार होत्या, त्या कमी जागा गेल्या, गेल्या तर आहेच परंतु कमी गेल्या. आणि ठीक आहे, ज्या गोष्टी आपणही मान्य केल्या की त्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळा उघडायच्या आहेत, परंतु TET आणि CTET साठी कुठल्याच प्रकारच्या अशा प्रकारच्या सूचना त्यांनी सांगितल्या नाही. इव्हन TET CTET देत असतानाच अगोदर जर असं सांगितलं गेलं की कास्टचा फायदा घेतला तर फक्त कास्टमधून सिलेक्शन होणार. आणि खरं तर त्यांनी जी मी मागच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की सुप्रीम कोर्टाच्या याचिकेबद्दल सांगितलं, तर मित्रांनो आपल्याकडे काल तुम्ही बघितलं असेल, मी आपल्या कम्युनिटीला पण लावली आहे बहुतेक पोस्ट, माझ्या लक्षात नाही, परंतु आपल्या टेलिग्राम चॅनलला मी टाकली आहे की म्हणजे मार्क जे आपण मागासवर्गीय जे विद्यार्थी आहेत त्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेशासाठी मार्कची अट असणार नाही. आणि ही गोष्ट आयुक्तांपर्यंत देखील गेलेली आहे आणि आयुक्तांनी स्वतः तिथे रिप्लाय देऊन सांगितलं होतं एका अभियोग्यताधारकाला की माझ्याकडे आता हा मेसेज पोहोचला आहे, तर तुम्ही पुन्हा मला रिपीट करू नका. म्हणजे गोष्टी त्यांनाही माहिती आहे, परंतु कुठेतरी 2017 प्रमाणे काही चुकीच्या नियमांनुसार काही गुणवत्ताधारक जे शिक्षक आहेत त्यांचं सिलेक्शन दूर झालं आहे आणि काही जे आहे ते भरती प्रक्रियेतून बाद झाले आहे आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर मग आता याच्यावर काय, ही गोष्ट तर आता सर्वांनाच माहीत आहे, प्रत्येकाला आता कळतंय. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की चुकीच्या पद्धतीने याद्या लावल्या गेल्या, याद्या रिवाईज व्हाव्यात. तर मित्रांनो याद्या रिवाईज होतील का, याच्यासाठी मी 2-3 गोष्टीचा संदर्भ देणार आहे तुम्हाला की याद्या खरंच रिवाईज होतील का. तर मित्रांनो ही गोष्ट मलाही मान्य आहे की जरी तुमचा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता तर हे अगोदर अभियोग्यता धारकांना सांगायला हवं होतं, हे अगोदर सांगितलं गेलं नाही तर ही सगळ्यात मोठी चूकच म्हणता येईल, कारण की माहीतच नाहीये, तर त्यामुळे त्यांच्याकडे असताना सर्टिफिकेट जोडले नाही. आणि पहिली गोष्ट सर्टिफिकेट जोडण्याची गरजच नाहीये, तो क्रायटेरिया होता, अगोदरच सांगितलं गेलं होतं की 55 पाडा, तुम्ही अगोदरच ओपनचाच म्हणजे एकच क्रायटेरिया ठेवायला पाहिजे होता. 5% कमी पाडल्यानंतर तुम्ही सर्टिफिकेटच द्यायला पाहिजे नव्हतं परीक्षा परिषदेमार्फत केले असते, जे आले ते अभियोग्यताधारक गुणवत्ताधारकांना संधी द्यायला पाहिजे होती. 5% सूट आम्हाला द्या TET परीक्षेमध्ये, हे मागायला कुणी आलं नव्हतं. तर त्यामुळे ही गोष्ट खरंच पहिल्यांदा ती चुकीची आहे. मग आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आम्ही कोर्टात जाऊ, याद्या रिवाईज होतील का. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे मित्रांनो जवळजवळ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काही जिल्हा परिषदांचं सुरू झालेलं आहे, काही जिल्हा परिषदांचं चालू आहे, काही जिल्हा परिषदांनी त्यांचा कार्यक्रम त्यांचा तयार केलेला आहे. तर येत्या 8 दिवसामध्ये जवळजवळ सर्वांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन पुढच्या आठवड्यात त्यांना समुपदेशन होऊन नियुक्त्या मिळणार आहेत. आता एकंदरीत मागच्या काही केसेस वगैरे काही गोष्टी बघता मला हे लक्षात आलेलं आहे की एकदा नियुक्त्या मिळाल्यानंतर तुम्ही त्यांना प्रवाहातून काढू शकत नाही असं. आता तुम्ही म्हणसाल की ह्या ज्या नियुक्त्या आहेत कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून दिल्या जाणार आहेत, तरी देखील मित्रांनो जी TET fraud जे लोक लागलेले आहेत सर्व्हिसमध्ये, जवळजवळ बऱ्यापैकी 8000 लोक आहेत TET fraud certificate घेऊन लागलेले, तर त्यांच्यावर कार्यवाही करा किंवा त्यांना सर्व्हिसमधून काढा अशा प्रकारे मागण्या केल्या गेल्या. तर मित्रांनो ते कोर्टात गेले असता कोर्टाचं देखील असं म्हणणं आहे की जर त्यांच्याकडे चुकीचं सर्टिफिकेट होतं तर तुमच्याकडे तुमच्या व्हेरिफिकेशनमध्ये ते का आढळलं नाही किंवा मग कुठंतरी शासनाचीच चूक आहे असं ते सांगितलं गेलं आणि ते अजूनही सर्व्हिसमध्ये आहे, त्यांच्या याला म्हणजे ते त्यांना सर्व्हिसमधून अजूनही कुणी काढत नाहीये. म्हणजे ती गोष्ट झाली पाहिजे पण ती गोष्ट घडताना दिसली नाही, म्हणजे ते ऑलरेडी आहे. दुसरी गोष्ट, 2017च्या भरती प्रक्रियेमध्ये देखील असा एक नियम लावला होता, म्हणजे 1 ते 5 साठी पेपर 2 वाले इलिजिबल केले होते. आता पेपर 2 वाले जाऊन म्हणजे काय गोष्ट झाली ते आपल्याला माहित नाही, परंतु तिथून आपल्याला असं लक्षात आलं आणि त्याच प्रकारे याद्या लावल्या गेल्या. मग या याद्या पण चुकीच्या पद्धतीने लावल्या गेल्या. आता त्या लोकांचं कंटिन्युएशन झालेलं आहे, तर त्यांना फुल पेमेंट आहे, अजूनही त्यांना कुणी काढू शकत नाही ना त्यांच्या विरोधात काही गोष्टी आहेत. म्हणजे मला सांगायचं तुम्हाला हेच आहे की अशा गोष्टी घडू शकतात. म्हणजे पुढे तुम्हाला असं वाटत असेल की याद्या रिवाईज तो होत नाही मित्रांनो. आता तुम्हाला कदाचित असं वाटू शकतं की मॅडमचं सिलेक्शन झालंय म्हणून त्या अशा म्हणत असतील, तर मित्रांनो मला तुम्हाला एक गोष्ट इथं खरंच क्लिअर करायची आहे की ह्या चुकीच्या नियमामुळे माझं सिलेक्शन दूर झालेलं आहे. मला चांगले मार्क्स असताना देखील माझं सिलेक्शन दूर झालेलं आहे. याच गोष्टीमुळे माझा CTETचा जो रिझल्ट आहे तो 90 मार्क्सपेक्षा जास्त आहे, तो मी अपलोड केला आहे, परंतु TETमध्ये मी 89चा जो रिझल्ट होता तो अपलोड केला आहे. मग त्यांनी नेमका कुठला ग्राह्य धरला किंवा काय कशा प्रकारचे निकष लावले हे या गोष्टी माहीत नाही. फक्त मला तुम्हाला एक ज्या गोष्टी माझ्याकडे आहे ते त्या गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतं की अशा गोष्टी आहेत तर याद्या रिवाईज का होणार नाही, तर मी तुम्हाला यामुळे सांगते की याद्या रिवाईज होण्याची शक्यता नाहीये. पण मग आपल्याला काय करता येईल, मग हे महत्त्वाचं आहे की नेमकं काय करता येईल, का ही गोष्ट पण गरजेचं आहे, कारण कन्व्हर्टेड राऊंड बाकी आहे. त्याचबरोबर जो आपला पुढचा राऊंड आहे, राऊंड म्हणजे जी पुढची प्रक्रिया आहे मुलाखतीची, बऱ्याच जणांना तिथे जायचं आहे. बऱ्याच आपल्या लेडीज आहेत की ज्यांना दूर नाही जायचं आणि ज्यांच्या तुम्हाला माहिती आहे पश्चिम महाराष्ट्रातले जवळजवळ बऱ्याचशा पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर इकडे नाशिक वगैरे, त्या सातारा, सांगली, बऱ्याच ठिकाणच्या ज्या संस्था आहेत ना त्या पोर्टलला आहेत. आणि बऱ्याच अशा संस्था आहेत की ज्यांना खरंच तुम्हाला असं वाटत असेल की तिथं व्यवहार होईल, परंतु तसं काही काही ठिकाणी नाही होणार. बाकीचं तर मी तुम्हाला सांगू नाही शकत की नेमकं काय, आपल्याला सगळ्याच गोष्टीबद्दल माहीत नसते, परंतु अशा गोष्टी आहेत तर त्यांना तिथे जायचं आहे. त्यामुळे मुलाखतीच्या राऊंडचीही बरेच जण वाट पाहत आहे. परंतु सध्या असं कळत आहे, कालच्या ज्या बुलेटिनवरून तरी मला असं कळत आहे, बाकी म्हणजे बुलेटिनचा देखील अशा प्रकारे बुलेटिन काढलं जातं की ज्याच्यावर प्रत्येकजण वेगवेगळा अर्थ लावू शकतो किंवा लावतात, अशा गोष्टी आहे. परंतु मला असं लक्षात आलेलं आहे शेवटच्या मुद्द्यावरून सध्या तरी त्यांना कन्व्हर्टेड राऊंड पूर्ण करून मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लावणार आहे. परंतु ते आता क्लिअर झालं नाही, ते क्लिअर करावं त्यांनी. तिथं तसंच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये संधी देऊन त्यानंतर आम्ही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड म्हणजे घेणार आहोत, अशा प्रकारे त्यांचं भाष्य तिथं आहे. मग याचा अर्थ कन्व्हर्टेड राऊंड होणार आहे. तर मित्रांनो, आता कन्व्हर्टेड राऊंडबद्दल थोडंसं बोलूया. <clears throat> कन्व्हर्टेड राऊंडचं कसं असतं मित्रांनो, यामध्ये ज्या माजी सैनिक किंवा ह्या पहिल्या राऊंडमध्ये रिक्त अपात्र म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर रिक्त अपात्र राहतील त्या जागा, त्याचबरोबर ज्या समांतर आरक्षणामध्ये अंशकालीनच्या जागा जास्त रिक्त आहे माजी सैनिकाच्या, म्हणजे समांतर आरक्षणाच्या जागा कन्व्हर्ट कराव्या लागतात त्या त्या कास्टच्या प्युअरमध्ये, म्हणजे त्या त्या कास्टच्या जनरलमध्ये. म्हणजे जर SC कॅटेगरीमध्ये माजी सैनिकांच्या जागा आहेत 13% 15% असतील तर त्या 15% जागांवर उमेदवार मिळाले नाही तर त्या त्या कास्टच्या जनरलला म्हणजे तिथे लेडीज जाऊ शकते, जेंट्सही जाऊ शकतात त्या कास्टच्या जनरलला. तसंच OBC, तसंच ST, बाकीच्या सगळ्याच कास्टमध्ये, तसंच ओपनमध्ये देखील जर माजी सैनिकांच्या ओपनच्या 15% जागा ज्या काही पूर्ण रिक्त राहिल्या त्या सगळ्या ओपनच्या जनरलला जातात. आणि महिला हे पद देखील समांतर आरक्षणामध्ये येत असल्यामुळे मग तुम्हाला त्या ठिकाणी त्या ज्या गेलेल्या जागा आहेत त्या तुम्हाला तुमचं जे फायनल मेरिट लागणार आहे त्यानुसार मग जनरलमध्ये घ्याव्या लागणार आहे. मग फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे ज्याला जास्त मार्क्स आहेत त्याला फर्स्ट कम फर्स्ट सर्व नाही येणार, पण ज्याला जास्त मार्क्स आहेत तो पहिले, त्यानंतर दुसरा, अशा प्रकारे त्या जागा कन्वर्ट होतात. मग ते इतक्या सहज होतात का मित्रांनो? मग जर सहज होत असल्या तर 2017चा कन्व्हर्टेड राऊंड आजही का लागलेला नाहीये? कारण रिक्त अपात्राचा राऊंड झाला, ती भरती प्रक्रिया कोर्ट केसमध्ये अटकली आहे, तुम्हाला माहीत आहे. आता हा जो 23चा होतोय तर त्याच्या जर जागा इमिजिएट कन्वर्ट होऊ शकत असतील तर मग 2017च्या जागा इमिजिएट कन्वर्ट का झालेल्या नाहीये? मग 2017चा प्रस्ताव टाकला असं कळत आहे आणि त्यांनी ज्या तुम्हाला सूचना सांगितल्या आहे त्याच्यामध्ये सांगितलं आहे प्रचलित कार्यपद्धतीनुसार जागा कन्वर्ट केल्या जातील. मग प्रचलित कार्यपद्धती कोणती आहे? प्रचलित कार्यपद्धती ही आहे की त्या जागा तुम्हाला म्हणजे ज्या ज्या आस्थापन किंवा म्हणजे जे काही आपले स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्या सगळ्या, तिथे आता किती जागा आहेत, किती रिक्त आहे, किती गरज आहे, या पुन्हा म्हणजे त्या किंवा त्या जागा त्याची माहिती मागवणं, ह्या जागा कन्वर्ट करण्यासाठी मंत्रालयातून मंजुरी मिळवणं, या सगळ्या गोष्टी आहेत. मग या गोष्टींची जर म्हणजे आपल्या आयुक्तांनी किंवा आयुक्त कार्यालयातून जर या सर्वांची परमिशन अगोदर घेऊन ठेवली असेल, बऱ्याच जणांचं म्हणणे अगोदरच घेऊन ठेवली आहे, मग राऊंड लावला जातोय, मग 17चा का नाही लावला, म्हणजे सगळेच प्रश्न आहेत. आणि जर हा राऊंड इमिजिएट होतोय तर बघा ना मित्रांनो, जे लोक दूर गेले आहेत त्याच्यावर खूप मोठा अन्याय आहे. मग ते देखील म्हणू शकतात की हे चुकीचं आहे, म्हणजे खूप गोष्टी आहे. त्याचमुळे जर या गोष्टी व्यवस्थित प्रचलित कार्यपद्धतीनुसार त्यांचं म्हणणं आहे तसं जर झालं असतं तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या. तर मला तुम्हाला यातून सांगायचं एकच आहे की सांगितलं जात आहे. तर मग याच्यामागे दोन गोष्टी होऊ शकतात. कदाचित राऊंड लगेच होऊ शकतो, कदाचित भरती प्रक्रिया लांबू शकते, कारण जर तो राऊंड लगेच झाला नाही तर मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड पुन्हा लेट होणार आणि जे विथ इंटरव्ह्यूची वाट बघत आहे तर त्यांना आणखी मग वेट करावं लागणार. नेमकं होणार कसं काय, तर याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न करावा, कारण जर इमिजिएट कन्व्हर्टेड राऊंड झाला तर बघा ना, जास्त मार्क्सवाले विद्यार्थी दूर दूर चालले गेले आणि आता त्यानंतरचे विद्यार्थी कमी मार्क्स असं मी म्हणणारच नाही, कारण 1 आणि 2 मार्कांनी मेरिट यानंतर खाली येईल, तर हे विद्यार्थी मग थोडेसे अलीकडे येतील, अशा गोष्टी होतील. पण जर समजा मध्येच त्यांनी हा राऊंड घेतला, ठीक, राऊंड इमिजिएट घेतला, तर मग ते मग परमिशन कधी घेणार? जर त्यांनी परमिशन आधी घेतली असेल तर मग 17च्या भरतीचं काय झालं? आणि मग जर या गोष्टी अशा पद्धतीने होणार असेल तर याचा अर्थ शिक्षक भरती लांबते की काय? तर हे सर्व प्रश्न आहेत. तर मग आता यामध्ये काय करता येईल? तर मित्रांनो, एक चांगल्या भाषेमध्ये तुम्ही आयुक्तांशी संपर्क साधा, त्यांच्यावर या सगळ्या विषयांवर तुम्ही डिटेल चर्चा करा. आता तुम्हाला माहित आहे की बरेचसे लोक आहेत शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये जे लढणारे होते ते लागलेले आहेत, तर मग तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने एखादी कमिटी स्थापन करून तिथे जाऊन आयुक्तांशी चांगल्या भाषेमध्ये यावर चर्चा करा, कारण या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे कन्व्हर्टेड राऊंडसाठी देखील. आणि म्हणजे ज्या जागा आता जोपर्यंत यांची म्हणजे ही जी 23चा पहिला राऊंड पूर्ण होईल आणि त्यानंतर त्यांच्या रिक्त पत्र येतील, मग त्यांना डायरेक्ट कन्व्हर्टेडचा लावायचा आहे का, या गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्या. त्याचबरोबर एडिटिंगची संधी मिळणार आहे, जर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना जर एडिटिंगची संधी मिळत आहे तर मग ज्यांनी जे TETचं 90पेक्षा कमी मार्क्सचं सर्टिफिकेट लावलं आहे आणि ज्यांच्याकडे 90पेक्षा जास्त मार्क्सचं सर्टिफिकेट आहे तर ते त्यांना इन करण्याची संधी द्यावी. म्हणजे ज्यांच्या आता अन्याय झालाय त्याच्यावर झालाय, परंतु बऱ्याच जणांचं असं की आम्ही कोर्टवर मध्ये जाऊ आणि रिवाईज यादी लावायला लावू, तर हे मित्रांनो मला थोडं अवघड वाटतं, पण बाकी बघू शकता प्रत्येक जणाला तर त्यांचा त्यांचा हक्क आहे. परंतु जर पुढच्या राऊंडमध्ये तुमचं होत असलं तर तुम्ही तुमच्या मागण्या मांडा, जेणेकरून तुमच्यावर कुठेतरी न्याय होईल असं मला वाटतं. कारण बरेचसे जण दूर गेलेले आहे, रत्नागिरीमध्ये एक सर दूर गेलेले आहेत, तर त्यांना बऱ्यापैकी चांगले 124 125 मार्क्स होते, तर मग त्यांना स्वजिल्हा मिळायला हवा होता. इव्हन ओपनमध्ये सिलेक्शन त्यांचं होऊ शकत होतं अलीकडच्या जिल्ह्यामध्ये, परंतु याच गोष्टीमुळे झालं नाही. म्हणजे अन्य इथे बऱ्याच जणांवर ज्यांचं सिलेक्शन नाही झालं त्यांच्यावरही झालं, ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांच्यावरही झालं आहे. मग आता यापुढे काय, तर यापुढे तुम्हाला असं वाटत असेल की मी कोर्टात जाऊन मला न्याय मिळेल, तर मला तसं वाटत नाही. पण जर तुम्ही उर्वरित जागांसाठी तुम्ही या गोष्टी मागून घेतल्या की आम्हाला या गोष्टी करण्याची संधी द्यावी आणि कशा कशा पुढचा राऊंड नेमका कसा होणार, कोणता होणार याची माहिती अगोदरच घेतली किंवा पुढे प्रोसेस कशी होणार याबद्दल तुम्हाला थोडंसं आयुक्त कार्यालय किंवा मग आयुक्तांशी तुम्ही संपर्क साधा, कशा प्रकारच्या गोष्टी होतील आणि त्यानुसार मग तुम्हाला पुढची दिशा ठरवावी लागणार आहे. आणि पुन्हा मित्रांनो, तुमच्यासाठी प्रयत्न तुम्हालाच करावे लागणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की जे आता म्हणजे बऱ्याचशा गोष्टी झाल्या, 2017 पासून विविध प्रकारचे आंदोलन झाले, खूप गोष्टी झाल्या मित्रांनो. तरी त्यातली एक ताजी गोष्ट मी तुम्हाला आता सांगते की जे मराठी माध्यम इंग्रजी माध्यमाचा जो वाद चालू होता आणि त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं की नंतर कोर्ट केस वगैरे झाली आणि त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या बाजूने किंवा शासनाच्या बाजूने तो निकाल लागला की त्यांना त्या जागा द्याव्यात. परंतु मला तुम्हाला एक गोष्ट इथं सांगायची आहे की जरी तसा निकाल लागला असेल तरी ते जे आंदोलन झालं त्याचा इतका पॉझिटिव्ह इफेक्ट पडलेला आहे, कारण कुठेतरी खूप जास्त 50, 60, 70% जागा ज्या इंग्रजी माध्यमाला जात होत्या त्यातल्या खूप कमी जागा गेल्या. त्यामुळे जो अन्याय होणार होता तो झाला, परंतु एवढा झाला नाही. तर हा फायदा त्याचा झालेला आहे की लढण्याचा फायदा हा झालेला आहे. मला सांगायचा उद्देश हाच आहे की जर तुमचं सिलेक्शन 1-2 मार्कावरून राहिलं असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी लढावं लागेल. आता कुणी येणार नाही, आता कुणीतरी एखादा व्यक्ती येईल आणि माझ्यासाठी लढल असा विचार करू नका, तुम्ही स्वतः करा. इवन मी स्वतः कन्व्हर्टेड राऊंडबद्दल, त्याचबरोबर 2017च्या राऊंडबद्दल आयुक्तांना मेसेजेस केलेले आहे. फक्त व्यवस्थित भाषेमध्ये करा, तुम्ही व्यवस्थित भाषेमध्ये त्यांना विचारू शकता. 17च्या बद्दल यासाठी की मी 17च्या राऊंडबद्दल सातत्याने सुरुवातीपासून पाठपुरवठा करत आले आहे, त्यामुळे माझ्याकडे 17च्या अभियोग्यताधारक भरपूर परिचयात आहे आणि जे मला मेसेज करतात की मॅडम त्याची काहीतरी अपडेट द्या, तर मला तुम्हाला आता हे सांगायचं की स्वतःसाठी स्वतः लढायचं आहे. तुम्ही स्वतः एका चांगल्या भाषेत आयुक्तांना मेसेज करून विचारा, सगळेजण विचारा की 2023चा जर कन्व्हर्टेड राऊंड होतोय तर 17चा का नाही, तर ते त्यांना विचारा. कारण बरेचसे जण 135, 134 वाले आपले अभियोग्यताधारक शिल्लक आहेत आणखी ज्यांना नाही पडले 23 मध्ये त्यांचं अजून सिलेक्शन नाही झालं, ज्यांना 17 मध्ये खूप चांगले मार्क्स असे पण आहेत मित्रांनो. तर तुम्ही विचारा त्यांना, कारण की मला हे थोडंसं लक्षात आलेलं आहे की जे आपले आयुक्त सर आहेत ते जे व्यवस्थित तुम्ही मेसेज केलेले असले त्यांना रिप्लाय तर देताच देतात, त्याचबरोबर त्यावर थोडासा त्यांचं त्यावर ते गोष्टी हे करतात, म्हणजे न्यूज बुलेटिन तुम्ही जर जास्तीत जास्त जास्त त्यांना मेसेजेस गेले तर त्या गोष्टी त्यांच्या न्यूज बुलेटिनमध्ये लक्षात येतात. तर तुम्ही तुमच्या गोष्टी लक्षात आणून द्या, जेणेकरून ज्यांना भरपूर वर्षापासून जे प्रतीक्षेत आहे त्यांना न्याय मिळावा, हीच माझी यातून हे आहे. तरी जरी तुम्हाला ज्या पद्धतीने वाटत असेल की मला या पद्धतीने न्याय मिळेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. फक्त मी तुम्हाला त्याचे ड्रॉबॅक्स, फायदे तोटे सांगितले की गोष्टी कशा प्रकारे झाल्या. सर्व्हिसमध्ये असताना कोणी काढू शकत नाही. इवन म्हणजे ज्यांना मिळालं आहे ते सुद्धा सॅटिस्फाय नाही आहे, कारण चांगले मार्क्स असताना दूर जावं लागलंय, बदली नाही आहे हे सांगताय. पण मी तुम्हाला सांगते मित्रांनो, जॉईन व्हा, बदली होईल. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. नियम बदलतात, यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल, कारण की मला खूप पर्सनल मेसेजेस आलेले आहे, लेडीजचे आलेले आहे विशेष, तर त्यावर मी नेक्स्ट व्यवस्थित बोलेल, तुम्हाला सांगेल. सध्या म्हणजे ॲक्च्युली मी दोन दिवसापूर्वी करायला पाहिजे होता, पण ठीक आहे, मी आता नेक्स्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करेल की तुम्ही जॉईन का व्हावं. तर I hope आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील की काय काय होऊ शकतं. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने खरंच पाठपुरवठा करा. मी जरी आता हे होत असले तरी देखील मी या गोष्टी सोडत नाहीये, तर त्यामुळे तुम्ही देखील सोडू नका. आता माझं झालेलं आहे आणि मी दूर ऑलरेडी गेलेली आहे, परंतु जे उर्वरित अभियोग्यता धारक आहे त्यांच्यासाठी त्यांना तरी संधी मिळावी, कारण गेल्या 5 वर्षामध्ये एका मार्काने सिलेक्शन न होण्याचं दुःख काय असतं हे आम्हाला खूप जास्त चांगलं माहीत आहे. तर त्यामुळे तुम्ही पाठपुरवठा करा, आम्ही सोबत आहोतच. तर याचवर थांबूया मित्रांनो. बराचसा मोठा व्हिडिओ झालेला आहे. मी बऱ्याच गोष्टी मला I hope मी बऱ्याच गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला त्या क्लिअरही झाल्या असतील. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपला न्याय मागण्यासाठी प्रयत्न करावे. आणि मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.